अरे रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आम्ही सर, एक महिलेची, आपण इथे तुम्ही अधिकारी आहे, मी लोकसेवक आहे. त्याच्या आधी आपण दोघं एक आईची लेकरू आहे. जंगलामधून एक बाईला त्या रस्त्यावरून आणता आणता डिलिव्हरी रस्त्यात झाली. हा विषय गेला कुठपर्यंत? कुठपर्यंत गेला विषय? जर ठीक आहे, थोडे खड्डे पावसाळ्यात आम्ही ॲक्सेप्ट करतो. आपला कोकण आहे तर पावसाचं प्रमाण जास्त असतं. मोबाईल सायलेंट करा, म्हणजे स्विच ऑफ करा. बरोबर, रस्ता फुटतो, कुठपर्यंत फुटतो याला पण मर्यादा असते सर. आज वाडा भिवंडी रोडकडे बघून आम्हाला आनंद वाटतो, पण त्या रोडला जाऊन बघा. तुमच्या अधिकारी मला बोलले गाडी जायची परिस्थिती तिथे तर नाही, तुम्ही खुर्च्यात बसून करता काय? याचं उत्तर मला.
हो, ह्याच वर्षी आमच्याकडे आला आहे तो
24-25चा आहे, 24-25 साठी.
संपलेला.
यो कोणता साल चालू आहे?
25
25. निधी आहे आपल्याकडं, तुम्ही 7 दिवसात केला काय?
नाही, निधी होता.
होता नाही, आता आहे का नाही?
नाही आहे तो त्यातला पण नाही आहे की पण पण कसं आहे ना, बरोबर आहे ना, पण त्या ह्याच्यात आम्ही डांबरीकरणाचं जिथे जिथे पीस होते का नाही तिथं नाही,
होता नाही का बोलून माझ्यावर कागद आहे, तुम्ही ऑन रेकॉर्ड आहे सर. बुधावली चिंचघर बुधावली देवघर पॅच मारलेला दाखवा.
डांबरच नाही रोडला.
म्हणजे त्या
नाही डांबराचं ते
त्या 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 रोडला जनावर जात असतात.
सांगतोय का, त्या रस्त्यावर डांबराचं पीस करून आता म्हणजे हे होणार नाही तेवढ्या रस्त्यावर.
आता नाही,
ते आपल्याला काय
आता काय करायचं आता काय करायचं ते ठरवा.
याच्या आधी
आता काय करायचं आम्हाला चर्चा नको
आता मी
आम्हाला खड्डेच भरून द्या फक्त बस.
खड्डे भरून घेतलेलं.
कोणत्या प्रकार खड्डे नाही, तीन मागणे आहेत.
असे खड्डे चिखल अजून होणार.
हा हा.
का हो, ऐका ना हो साहेब, त्या दिवशी वाघ साहेब काय बोलले?
3 फूट 2.5 फुटाचा खरडा आहे, त्याच्यावर माती टाकल्यावर तुम्ही काय होणार आहे अजून?
नाही, त्याच्यासाठी ऑप्शन आहे आपल्याकडं. या मागण्या ऐका.
ऐका ना, वाघ साहेब काय बोलले का आम्ही खडी टाकतो ना त्याच्यावर मुरूम टाकतो. हा, म्हणजे आम्हाला थूक लावायचं काम केलं.
हे नुसती माती टाकायला लागली
हा,
पावसाळ्यामध्ये लोकांनी
आता.
नायब तहसीलदार पण होते ना, तुम्ही पण होते ना, मग
जाणार करा.
काय माहितीये का, लोक जमून आली का बघायचं 353 दाखल करायला आपण तयार नाही का?
काय केलं याच्यामध्ये? आम्हाला आश्वासन दिलं खोटी.
माझा पहिला मोर्चाचं भाषण दाखवतो तुम्हाला. या माझ्या माय माऊल्यांसाठी मी तडीपार झालो नाही तालुक्यातून, तरी मला वेळ तर आहे. मी अभिमानाने सांगेल, मी माझ्या माय माऊलींच्या न्याय हक्कासाठी झटणार आहे.
काय लोकांसाठी आभार काय गरज आहे का पुन्हा?
या असा करू नका, तुम्हाला कोणतरी विचित्र बोलला पाहिजे ना, तुम्ही 353 दाखल केला पाहिजे, या भ्रमात राहू नका, बरोबर ना?
का आम्ही ठेका मागायला आला ना? आम्ही कॉन्टॅक्ट मागायला आला ठेका मागायला आला का
सर, तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं नाव पेज मला माहिती आहे.
चोऱ्या माऱ्या करून अंगावर केशी घेण्यापेक्षा आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही तयार आहे.
दमदाटी हो.
आज पण याच्या पुढे पण तुमची जर अशी मुजोरी असेल तर याच्या पुढे आम्ही तुम्हाला बघणार नाही.
असा नाही साहेब चालणार. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेत ना त्या खुर्चीचा आज पोलिसांचं नाव आम्ही अभिमानाने घेतो. 24 तास 5 मिनिटाच्या आत हजर होतात. तुम्ही का नाही होत? 7 दिवस झाले तुमच्या अधिकाऱ्याचा फोटो दाखवा मला रस्त्याला.
अहो, प्रत्येक ठिकाणी तालुक्यात फक्त पीडब्ल्यूडीचेच अधिकारी समोर येतात.
का नाही होत? पगार ते पण घेतात, तुम्ही पण घेता ना.
तुमचाच फक्त प्रॉब्लेम आहे का? कशासाठी पगार मिळत नाही तुम्हाला?
अहो जिल्ह्यात एक नंबर आला पोलिसांचा, पण महाराष्ट्रात आपल्याला बांधकाम यो भिवंडी वाडा रोड गेलाय कुठं?
तुम्ही सांगता ना,
अख्ख्या देशात फेमस झाला. तुम्ही जबाबदार आहेत अधिकारी या गोष्टीला.
पाणी काढायला कोण शकत ये होता. आम्ही लेडीज स्वतः होतो पाणी काढायला.
आपण कशाला ठीक आहे, आपण
हा होता एक पोरगा तिथं कोण होतं तिथे तुमचा अधिकारी?
आपण ज्या खात्यात काम करतो त्या खात्यात कसं आपल्याला लोक बोलतात ते आपण जरा बाहेर माहिती करून घ्या. जनतेसाठी बसलोय ना साहेब आपण. आपण पगार जनतेचा घेतो का नाही?
साहेब, आम्हाला तर ना प्रामाणिकपणे असं वाटतंय तुमच्यापर्यंत यायची वेळच आमच्यावर यायला नको.
बघूया आता हे.
यायला पाहिजे.
अहो, तुम्ही
तुम्हाला दिसायला
त्या रोडला
मालक आहेत आमचे, पालक आहेत
पाहिजे सगळ्या गोष्टी.
किती कॅपॅसिटीची गाडी चालल्यावर तो रस्ता खराब होईल?
तुम्ही. कशासाठी आम्ही यायला पाहिजे तुमच्याकडे कामं धंदे टाकून आमचे?
आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे खड्ड्यात गाडी पडून.
ही एक आई आहे, हा 20 वर्षाचा मुलगा.
बोलता येते तिच्या तोंडातून शब्द निघतो का?
बघा.
20 वर्षाचा.
हा
तुम्ही ही एसी लावून इकडे बसता, तोंडातून शब्द निघतो तिच्या?
साहेब, या बघा, त्या रोडनी आजच्या
आ?
आज कमावता असून ना निघून गेला, आम्ही कशावर राहायचं आता?
मितीला ते अश्रू बघा, आपण पण ऐकू शकतो. 40-50 टनची गाडी चालली तर त्या रोड, ऐका ना सर, सर मी काय बोलतो ऐका, त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या.
40-50 नाही, जास्त असेल, जास्त
तुमचे कामा पूर्ण असताना आमचा मुलगा गेला सोडून आम्हाला.
अशा 3-4 आई आहेत, घेऊन नाही आलो मी.
मग करता करा का त्या ठेकेदार गुन्हा दाखल करा.
हा चालू नाही, मी
कामं चालू करून चालू आहे
अहो
सांगतो तेवढ्या मंजूर
नाही चालू.
चालू नाही, मी काय सांगते
पाहिजेत मला 3 अटी.
सांगा ना.
मग
त्या आईकडे बघून बघा, 35, 40, 50 टनची गाडी त्या रोडने गेली तर तो रोड राहील का?
नाही राहणार.
तुम्ही इंजिनियर आहेत ना, राहील रोड?
नाही.
तात्काळ इथून लेटर, 1 मिनिट, तात्काळ लेटर काढायचा, एवढ्या टनची गाडी चालली तर हा रस्ता खराब होईल.
मिळाला पाहिजे होता त्याला.
हा एवढ्या टनची गाडी चालायला या रोडला बंदी आहे.
हा.
तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई आजच्या आज करायची. आम्ही इथंच आहे, तोपर्यंत सगळं घेऊन आलोय, सगळं आणलाय साहेब.
मी ते सांगते आपल्याला कळता हात.
तुम्ही 10 दिवसात करा, आम्ही इथंच आहे. त्याच्यानंतर संपूर्ण चिंचघर ते देवघर रस्ता तातडीने योग्य पद्धतीने, योग्य तुमची माती चालणार नाही, त्याच्यावर खडी 4 नंबर, जिथं मोठा खड्डा आहे तिथं मोठा मोठा दगड टाकला पाहिजे, त्याच्यावर 4 नंबर टाकून खडी टाकून व्यवस्थित झाला पाहिजे, बरोबर?
ही माती करा 4 नंबर.
तो राहील का? तर पहिली अट मंजूर केल्यावर तो राहील, नाही तर याच्यानंतर करून फायदा नाही.
परत आणखी
होईल का नाही? बरोबर आहे ना?
ते इंजिनियरचा डोका पाहिजे ना, गावठी लोकांचा डोका नाही.
तिसरी अट आहे, तिसरी आपली मागणी आहे, नवीन रस्त्याचे काम 1 महिन्याच्या चालू होईल, यो लेखी आश्वासन आपल्याला पाहिजे.
आता हे जे पुढे जे मंजुरी आहे का टेंडर नाही गेले, कोकण भवन म्हणजे 15 दिवसात कोकण.
सांगा इथं ठिय्या आंदोलनात सांगा, तात्काळ 1 महिन्यात चालू होईल असा लेखी पाठवा तिकडून.
हां, देतो ना.
आम्ही तयार आहेत. आमची सहकार्याची.